जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे विद्या मंदिरात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे विद्या मंदिरात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी तथा माजी सैनिक अरुण तळीखेडे, मिथुन ताकमोगे यांच्या हस्ते संस्थेचे उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक देवेंद्र कोठे, विष्णुराज कोठे, मुख्याध्यापक नागेश कुमार काटकर, मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झेंडावंदन करण्यात आलं. वंदे मातरमनं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी सांघिक कवायत आणि साहित्य कवायत केली. तसंच विद्यार्थ्यांनी समूहगीत आणि मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे अरुण तळीखेडे आणि मिथुन ताकमोगे यांनी मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक मुख्याध्यापक नागेश कुमार काटकर यांनी केलं, तर सूत्रसंचालन गोपीचंद राठोड यांनी केलं. आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर यांनी केलं.